हेची दान दे गा देवा देवा, हेची दान दे गा देवा देवा, हेची दान दे गा देवा, तुझा विसरन भावा, तुझा विसरन भावा, तुझा विसरन भावा, आ गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी. हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, आ गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी आवडी आवडी. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. ज्यांनी शास्त्राधारे आपलं चरित्र घडवलं, दैवी संपत्तीचं विकसन केलं, असे अनंत महात्मे या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या पुण्यमातीमध्ये निर्माण झाले. तुकाराम महाराज म्हणतात, गुण गाईन आवडी, भगवंता तुझं नाम संकीर्तन, तुझ्या अनंत लीला ज्या शास्त्रांनी ग्रथित केलेल्या आहेत त्या मी गाईन, माझ्या दैवी संपत्तीचं विकसन करीन. आणि खरोखर असं विकसन केलेलं आहे की वारकरी संप्रदायाचं गौरवशाली स्थान तुकाराम महाराज झालेले आहेत. भागवत धर्माचा कळस होण्याचं भाग्य त्यांना लाभलेलं आहे. अशी जन्मजन्मांतरी ज्यांनी तपश्चर्या केली त्या सर्व संतांचे संत म्हणजे माऊली. त्या माऊलीनी 16व्या अध्यायामध्ये दैवी संपत्तीचं विकसन शास्त्राच्या आधारानं करावं असं सर्वांना समजावून सांगितलं. दैवी संपत्तीमुळे मोक्षाचा लाभ होतो आणि आसुरी संपत्तीमुळे मनुष्य देहबुद्धीवर स्थिर होत पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात फिरत राहतो. म्हणून दैवी संपत्तीचं विकसन करा, त्याच्यासाठी श्रद्धा जागवा, शास्त्राला प्रमाण माना. हे भगवंतानी आणि माऊलीनी 16व्या अध्यायात म्हणजे दैवासुर संपद विभाग योगामध्ये सांगितलं. आता अर्जुन जो श्रोता आहे तो महाचतुर, तो भगवंतांना म्हणाला, भगवंता या समाजात या त्रिभुवनामध्ये खरं तर सगळ्यांच्याच ठाई श्रद्धा असते असं नाही आणि सगळ्यांना शास्त्र कळतच असं नाही. शास्त्रवंत असतात ते श्रद्धावंत असतात असं नाही आणि श्रद्धावंत असतात ते सगळे शास्त्रवंत म्हणजे बुद्धिवंत असतात असंही नाही. आता ज्यांना शास्त्र कळत नाही त्यांची गती काय? हे किती चातुर्यानं अर्जुनाने विचारलेलं आहे पहा. आणि म्हणून तेवढ्यासाठी भगवंतांना 17वा अध्याय सांगावा लागला. श्रद्धात्रय विभाग योग भगवंतांना सांगावा लागला. श्रद्धा आणि शास्त्र याचा जर विचार केला तर मानवी समाजामध्ये चार प्रकारची माणसं असतात. त्यातला पहिला जो म्हणजे अगदी तळातला अधमाधम ज्याला म्हणता येईल असा प्रकार, तो कसा असतो? त्याला शास्त्रही कळत नाही आणि त्याला श्रद्धाही नसते. तो देवावर सद्गुरूवर श्रद्धा ठेवत नाही, त्याला शास्त्रही कळत नाही आणि त्याच्यामुळे मी म्हणीन ती पूर्व दिशा असा त्याचा भाव असतो.
जगातला प्रत्येक मनुष्य माझ्या इच्छेला येईल त्याप्रमाणे मी वागेन असं म्हणायला लागला तर या जगाचं काय होईल आपण कल्पनाच केलेली बरी. म्हणून सदाचाराची नीतीची चौकट धर्मशास्त्रांनी घालून दिलेली आहे आणि ती अतिशय महत्त्वाची आहे आणि माऊलींनी त्याचा गौरव पुनः पुन्हा केलेला आहे. जो शास्त्रही मानत नाही आणि ज्याला श्रद्धाही नाही तो अधमाधम. आता याच्यावरचा अधम किंवा कनिष्ठ कसा असतो? त्याला श्रद्धा आहे पण त्याला शास्त्र अजिबात कळत नाही, त्याच्यामुळे त्याची श्रद्धा तामसी होण्याची शक्यता असते. मग तो बकर मारा म्हणतो, कोंबडी मारा म्हणतो, त्याला मांसाहार करावासा वाटतो, मद्यपान करावंसं वाटतं, त्याची श्रद्धा तामसी असते. हा कनिष्ठ किंवा अधम. मध्यम कसा असतो? त्याला शास्त्र आवडतं, वाचायला बरंही वाटतं, पण श्रद्धा नसल्यामुळे चित्त किंवा अंतःकरण काही निर्मळ होत नाही आणि ते निर्मळ होत नसल्यामुळे त्याला आपली बुद्धी आणि भावना अर्थात ज्ञान आणि भक्ती यांचा समन्वय काही करता येत नाही. हा मध्यम, श्रद्धा नाही, भक्ती नाही आणि त्याच्यामुळे भगवंत आकळत नाही. याच्याही वर एक उत्तमातला उत्तम असा वर्ग असतो, त्याला शास्त्रही कळतं आणि त्याच्या चित्तामध्ये निर्मळ श्रद्धाही असते. हा अत्यंत दुर्मिळ योग असतो मानवाच्या आयुष्यामधला. हा पुरुष उत्तमातला उत्तम असं माऊली सांगते. म्हणजे इथे ज्ञानही आहे आणि इथे भक्ती सुद्धा आहे. अर्जुनाचा प्रश्न कसा आहे? माऊली म्हणते, म्हणून शास्त्राचे घडते नोहे प्रकारे बहुते, तरी मूर्खा मुमुक्षा येथे काय गती पा. शास्त्र सगळ्यांनाच कळतं असं नाही. मग जो अज्ञानी आहे, जो मूर्ख आहे, पण ज्याला आत्मज्ञान मिळवायचे, जो मुमुक्ष आहे, त्याची गती काय? असा अतिशय मार्मिक प्रश्न अर्जुनाने केला. हा पुसावया अभिप्रावो जो अर्जुन करी प्रस्तावो, तो सतराविया ठावो अध्यायायेथ. अर्जुनाच्या या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी म्हणूनच भगवंतांनी 17वा अध्याय सांगितला. अर्जुन कसा आहे? माऊली म्हणते तो भगवंतांना उगाच इतका प्रिय झालेला नाही, तो बुद्धीचा प्रियपती आहे, तो ब्रह्मज्ञानाची विश्रांती आहे आणि देवाच्या मनोधर्माप्रमाणे म्हणजे देवाचं चांगलं करणार आहे, ईश्वराचं मनोगत ओळखून त्याप्रमाणे वागणार आहे, अर्थात दैवी संपत्ती अनंत सद्गुण धारण करणार आहे. आणि म्हणून अर्जुनाला भगवंताचा सखा होण्याचं भाग्य प्राप्त झालेलं आहे. अर्जुनाचा प्रश्न असा आहे, ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्वमाहो रजस्तमः. शास्त्र कळत नाही पण मनात श्रद्धा आहे, त्यांची गती काय? माऊलींनी अगदी स्पष्ट सांगितले, केवळ श्रद्धेनं मोक्ष प्राप्त होत नाही.
केवळ श्रद्धा तुम्हाला मोक्षाप्रत नेत नाही. श्रद्धा भक्ती ही ज्ञानावर अधिष्ठित व्हावी लागते आणि ते आत्मज्ञान तुम्हाला प्राप्त व्हावं लागतं. त्यावेळेला चतुर्विध पुरुषार्थ किंबहुना ज्ञानोत्तर भक्तीचा पाचवा माऊलींनी सांगितलेला पुरुषार्थही प्राप्त होत असतो. भगवंत सांगतात, त्रिविधा भवती श्रद्धा देहिनाम सा स्वभावजा. स्वभावाला अनुसरून तीन प्रकारच्या श्रद्धा आहेत, एक सात्विक, दुसरी राजसी आणि तिसरी तामसी. आता या कशा कशा असतात ते भगवंत सांगताय. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक मनुष्य श्रद्धामयच आहे. श्रद्धामयोयम पुरुषः असं 17व्या अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकामध्ये भगवंतांनी म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्या ठाई तीन प्रकारच्या वेगवेगळ्या श्रद्धा असतातच. एक सत्वयुक्त, दुसरी रजोगुणयुक्त, तिसरी तमोगुणयुक्त. नुसधियाची श्रद्धा झोंबो पाहसी परमपदा, तरी तैसे हे प्रबुद्धा सोहोपे नोहे. सोहोपे म्हणजे सोपं बरं का. माऊली म्हणते नुसत्या श्रद्धेनं परमपदाला झोंबू म्हणशील, प्राप्त करून घेऊ म्हणशील तर किरीटी ते कधीही शक्य होणार नाही. माऊली म्हणते सात्विकतेनं ज्यांचा पिंड बनलेला असतो त्यांची बुद्धी स्वर्गप्राप्ती किंवा उत्तम लोकप्राप्ती व्हावी म्हणून धडपडत असते, ते देवलोकी जातात. जे राजस असतात ते राक्षस आणि यक्षांचं भजन करतात, त्यांना संपत्ती आणि इंद्रियांचे विषय हवे असतात. आणि जे तामस असतात ते जीवांचा बळी सिद्ध करून स्मशानामध्ये भूत आणि प्रेत यांचा अमंगल असा समुदाय त्यांचं पूजन करत असतात. मग रजोगुणही टाकावा, तमोगुणही टाकावा, राजस श्रद्धाही टाकावी, तामस श्रद्धाही टाकावी. काय धारण करावी? माऊली सांगते, जे हे सात्विक श्रद्धा जतन करावी प्रबुद्धा, येरी दोन्ही विरुद्धा सांडाविया. यातच अर्जुना शहाणपण आहे की आपली सात्विक श्रद्धा जतन करावी, वर्धिष्णू करावी आणि रजोगुणयुक्त आणि तमोगुणयुक्त अशी श्रद्धा टाकून द्यावी. ज्यांच्या ठाई राजस श्रद्धा आहे आणि तामस श्रद्धा आहे त्यांना फळही तशीच मिळत असतात. म्हणून माऊली म्हणते, वडिलांच्या क्रिया पाहून जे वेडावून जातात, म्हणजे वडिलांनी चांगलं सांगितलं तर त्यांच्या बुद्धीला येत नाही. पंडितांनी काही सांगितलं, विद्वानाने सांगितलं तर काहीतरी सांगतोय म्हणून त्याचा तिरस्कार आणि उपेक्षा करतात. आपल्याच अभिमानानं, श्रीमंतीच्या गर्वानं जे पाखंडी होतात ते शास्त्रबाह्य तपाचाराचा अंगीकार करतात.
जे वाममार्गाने जातात, भ्रष्टाचार मार्गाने जातात, ते काय करतात? भगवंत म्हणतायत काम जे करवेल तेच ते करतात, क्रोध ज्याला मारवील त्यालाच ते मारतात. किंबहुना अर्जुना तुला काय सांगू, ते असे दुष्ट जन ज्यांच्या ठाई तामस आणि राजस श्रद्धा आहे ते मला दुःखरूपी दगडात पुरतात. काय भगवंतांचं सांगणं आहे. आपुला परावा देही दुःख देती जे जे काही, मज आत्मया ते तुलाही होय क्षीणो. त्यांच्या वागण्यानं भगवंत म्हणतायत ज्या ज्या देहामध्ये मी असतो तो मनुष्य असा राजस तामस श्रद्धेनं वागायला लागला तर मला सुद्धा कष्ट होतात, मला सुद्धा वेदना होतात. म्हणून सत्वगुणाची थोरवी फार आहे. म्हणून श्रद्धा जे सात्विकी पुढती तेची पैयेकी, जतन करावी निकी सर्वांपरी. म्हणून एकमेव सात्विक श्रद्धा ही जतन करावी, वर्धिष्णू करावी असं भगवंत सांगतायत. आता प्रश्न असा निर्माण झाला की ही सात्विक श्रद्धा वाढवायची असेल तर काय करावं? त्याचं सुंदर उत्तर भगवंतांनी दिले. भगवंत म्हणतात त्याच्यासाठी पहिल्यांदा सात्विक आहाराचं सेवन प्रत्येकानं करावं. अंतरात्म्याला तृप्त करेल असाच आहार प्रत्येक मानवाने घ्यावा. आता सात्विक आहार कसा असतो? माऊली म्हणते, आंगे साने परिणामे थोरू, जैसे गुरुमुखीचे अक्षरू, तैशी अल्पी जिही अपारू तृप्ती राहे. सद्गुरू आपल्या शिष्याला सूत्र रूपाने सांगतो आणि तेवढं त्याला पुरतं, कारण त्याचं अंतरंग तृप्त होऊन जातं. तसं सात्विक आहार केला की देहाची तृप्ती होते आणि पुष्टी होते. गीतेमध्ये सात्विक आहाराची 9 लक्षणं सांगितली. सात्विक आहारानं दीर्घायुष्य प्राप्त होतं. उदाहरणार्थ क्षीर. दुसरं, द्वंद्व सोसण्याची ताकद वाढते. उदाहरणार्थ आपल्याकडे सांगतात गाईचं तूप खावं. तिसरं, शारीरिक बल वाढतं, दूध प्यावं. चौथं, शारीरिक व्याधीतून मनुष्य मुक्त होतो, म्हणजे तिखट आणि तेलकट किमान खावं, किंबहुना वर्ज्यच करावं. भोजनानंतर आल्हाद आणि तृप्ती वाटते, मधासारखे औषधी पदार्थ सेवन करावेत. भोजनाच्या वेळी रुचकर असं घ्यावं, पायसासारखं सेवन करावं. रसयुक्त पदार्थानं शरीर सक्षम होतं, म्हणजे त्या त्या ऋतूतली उत्तमातली उत्तम सकस फळं खावीत. नंतर स्निग्ध पदार्थ सेवन करावेत, त्यामुळे शरीराची आणि बुद्धीची पुष्टी होते. उदाहरणार्थ लोणी. आणि ज्याच्यामुळे अन्नाचा सारांश शरीरात दीर्घकाळ राहतो असं हविष्य अन्न तेही सेवन करावं. ही 9 वैशिष्ट्य सात्विक आहाराची आहेत. आता राजस आहार कसा आहे?
ते आहार नव्हती घेतले, व्याधी व्याळ जे सुतले, ते चेवावया घातले माजवण पोटी. राजसन्नाचे 7 गुणधर्म गीतेनी आणि माऊलीनी सांगितलेले आहेत. अतिकटू, अति आंबट, खारट, फार खारट खाऊ नये, हृदयाला वाईट असतं. अतिउष्ण, अति गरम सेवन केलं जिभेची संवेदनाच जाते आणि दाती लवकर पडतात. तीक्ष्ण म्हणजे लाल किंवा हिरवी मिरची तशीच्या तशी खाणं. अतिवृक्ष म्हणजे वाळलेलं किंवा शिळं अन्न आणि दाह करणारं म्हणजे अत्यंत तिखट असं अन्न, ते राजस अन्न, ते वर्ज्य करावं. आणि अगदीच नाईलाज असेल तर किमान एवढं एवढं सेवन करावं, नव्हे नव्हे खरं तर ते वर्ज्यच करून टाकावं. आता तामस अन्न कसं असतं? मग चमत्कारू देखा, निषेधाचा आंबुखा, जयाखा सदोखा कुद्रव्यासी. सहा दुर्लक्षण आहेत तामसी अन्नाची. ते यातयाम असतं म्हणजे अर्ध कच्चं, गतरस असतं म्हणजे रस त्यातले गेलेले असतात, पुती म्हणजे दुर्गंधयुक्त असतं, पर्युषित असतं म्हणजे अतिशय शिळं झालेलं असतं, उच्छिष्ट म्हणजे दुसऱ्यांनी सेवन करून उरलेलं असतं, आणि अमेध्य म्हणजे अपवित्र किंवा अभक्ष्य असं असतं. हे अन्न माऊली सांगते कधीही सेवन करू नये. तेव्हा ज्याला आत्मोन्नत व्हायचे आणि सात्विक श्रद्धा वर्धिष्णू करायचे त्यांनी काय करावं? सात्विक आहार घ्यावा. ज्याचा आहार सात्विक होतो त्याची कर्मसुद्धा, त्याचं स्वधर्माचरण, त्याचा स्वयज्ञ सुद्धा सात्विक होत जातो. हा कसा यज्ञ? आपल्याकडे 3 प्रकारचे यज्ञ सांगितले. यज्ञ म्हणजे स्वकर्म बरं का. यज्ञ म्हणजे कुंड करायचं आणि त्यात आहुती द्यायची, एवढा मर्यादित अर्थ नाहीये. प्रत्येकाने आपलं स्वकर्म आदर्श अशा प्रकारचं आचरण यालाच गीतेनं यज्ञ म्हटलेलं आहे. जो स्वार्थत्यागावर आधारलेला असतो त्याला यज्ञ म्हणायचं. माऊली सांगते, किंबहुना फळाशे वीण, ऐसे या निगुती यज्ञ निर्माण, होय तो यागू जाण सात्विकुगा. प्रत्येकानं अत्यंत निस्पृहपणे स्वार्थत्यागावर असलेलं असं स्वधर्म आचरण, स्वधर्मरत असणं हाच सात्विक यज्ञ आहे. माऊली म्हणते, तरी एकू प्रियोत्तमू वाचो निवाढो नेदी कामू, जैसा का मनोधर्मू पतिव्रतेचा.
पतिव्रतेला जसा एकच मनधर्म आपल्या पतीचं प्रिय करावा, तसं आपलं कर्म हे निस्पृह स्वार्थत्यागी करावं आणि मग त्याला यज्ञाचं रूप प्राप्त करून द्यावं असं माऊली सांगते. अर्थात जे कर्म शास्त्रसंमत आहे, शास्त्रांनी त्याला मान्यता दिली, सदाचाराच्या चौकटीत केलेलं आहे, कर्तव्य भावनेनं केलेलं आहे, ज्याच्यामुळे मनशांती लाभते आणि ज्याच्यात फलाकांक्षा ठेवलेली नाहीये, असं प्रत्येक स्वधर्म स्वकर्म म्हणजे चार शुभ लक्षणांनी युक्त असलेला सात्विक यज्ञच आहे असं माऊली म्हणते. आता मनशांती जर चांगलं कर्म केलं तर मिळते, वाईट कर्म केलं तर मनुष्य कितीही मऊ गादी असली तरी त्या गादीवर तडफडत राहतो, त्याला झोप येत नाही. झोपेसाठी गादी विकत घेता येते, झोप विकत घेता येत नाही. सुखाची साधनं विकत घेता येतात, पण सुख कोणत्याही दुकानात विकत मिळत नाही. ते सात्विक कर्मातून म्हणजे सात्विक यज्ञातून निर्माण करावं लागतं असं माऊलींचं सांगणं आहे. आता गंमत पहा, राजस असा यज्ञ कसा असतो? माऊली आम्हाला सांगते, ऐसी केवळ फळा लागी महत्व फोकारा वया जगी, पार्था निष्पत्ती जे यागी राजस पैते. फळ ज्याच्या मनामध्ये असतं कर्म करताना की हे फळ प्राप्त होणार या आशेनं तो कर्म करत राहतो, त्याला काय म्हणायचं? त्याला राजस स्वधर्म, राजस स्वकर्म म्हणायचं. हा यज्ञ राजस स्वरूपाचा असतो, फलासक्ती मनामध्ये अतिशय असते. माणसं दान देतात पण देताना मनामध्ये आसक्ती असते. मसूरकर महाराजांचं एक अद्वितीय उदाहरण सांगतात. कुणी व्यापारी म्हणे त्यांच्याकडे गेला तर म्हणाला, महाराज आपल्या आश्रमाला उदंड धन द्यावं असं माझ्या मनामध्ये आहे. त्यावेळेला मसूरकर महाराज हसले आणि ते म्हणाले, आपण किती देणगी देणार आहात? जुनी गोष्ट आहे. आणि तो व्यापारी म्हणाला, 10-20 लाख रुपये सहज देईन, त्याची आज कित्येक कोटी रुपये किंमत होते. मसूरकर महाराज हसले आणि त्यांनी एकच प्रश्न विचारला त्या व्यापाऱ्याला की हे दान कोण देणार? त्यावेळेला तो व्यापारी म्हणाला, मी देणार. मसूरकर महाराज हसले. त्यांनी पुन्हा विचारलं की हे दान कोण देणार? पुन्हा तो व्यापारी म्हणाला, मी देणार. मसूरकर महाराज पुन्हा हसले आणि त्यांनी विचारलं, बाबा रे हे दान कोण देणार? ते तिसऱ्यांदा तो व्यापारी म्हणाला, मी देणार. त्यावेळी मसूरकर महाराज गंभीर झाले आणि म्हणाले, बाबा रे, ज्या दानाला इतका मीचा स्पर्श आहे ते दान मला नको.
या आश्रमाला मीचा स्पर्श झालेलं म्हणजे आसक्तीचं, फलासक्तीचा स्पर्श झालेला, अहंकाराचा स्पर्श झालेलं दान नको आहे, म्हणून मला ते नको, मी त्याचा त्याग करतो. आणि मसूरकर महाराजांनी ते दान घेतलं नाही. म्हणून माऊली म्हणते की ज्याच्यामध्ये फलासक्ती आहे असं दान, असं कर्म कधीही नसावं. ते स्वकर्म कधीही उत्तमातलं उत्तम पारमार्थिक फळ देऊ शकत नाही. आता तामसी ज्ञान कसं असतं? तरी तामसाची या आचारा, विधीचा आथी ओढावारा, म्हणून तो धनुर्धरा उत्सृंखळू, नाही विधीची तेथ चाड, नये मंत्रादिक तयाकड, अन्न जाता नसुये तोंड मासिये जेवी, वैराचा बोधू ब्राह्मणा, तेथ कै रिगेल दक्षिणा, अग्नी झाला वाउधाणा वरपडा जैसा. कुठल्याही यज्ञामध्ये शास्त्र, अन्नदान, मंत्र, दक्षिणा आणि श्रद्धा ही पाच अधिष्ठानं असतात. याच्यापैकी एकही अधिष्ठान ज्याच्यामध्ये नाही त्याला माऊली काय म्हणते, हा तामस प्रकारचा यज्ञ आहे. मग माणसानी स्वकर्म कसं करावं? गोंदवलेकर महाराजांनी त्याला एक फार गोड उदाहरण दिले. गोंदवलेकर महाराज काय म्हणतात की आपण स्नान करतो आणि स्नान करताना आपला सगळा देह आपले हात स्वच्छ करत असतात. हा आपला देह ज्या वेळेला स्वच्छ होतो त्यावेळेला स्नान झाल्यानंतर देह काही हाताला म्हणत नाही की हाता रे बाबा तुझे माझ्यावर केवढे उपकार झाले, नाही. कारण हा सगळा देह एकात्मच आहे, हात काही देहापासून वेगळे नाही आहेत. त्याच्याप्रमाणे जसा देह हातांचे उपकार मानत नाही त्याच्याप्रमाणे समाजामध्ये आपण काही चांगलं स्वकर्म आचरलं, हा ज्याच्या ठाई अहंकार नसतो ते स्वकर्म चांगलं, असं गोंदवलेकर महाराज नित्य सांगत असतात. आणि म्हणून आपण केलेल्या कर्माचे डिंडीम कधी पिटू नयेत, सांगू नये जगाला मी सत्कर्म केलं. म्हणून आपल्याकडे माऊलींनी सांगितलेलं आहे, पुण्य कधीही उघडं करू नका. पुण्य उघडं केलं की त्याची किंमत शून्य झाली म्हणून समजा. कशी गंमत आहे स्वकर्माची पहा की आपल्या देहावर अनंत प्रकारचे रोम असतात, इतके बारीक बारीक केस असतात की त्याची गणती करता येणार नाही. आकाशामध्ये इतके अनंत तारे असतात की त्याची गणती करता येणार नाही. वन पसरलेले सुंदर पुष्करणी उद्यान आहे, अनंत पुष्प असतात, त्याची मोजणी करता येत नाही. पण रोम देहाला असं म्हणत नाहीत, केस देहाला, की धन्यवाद रे देहा तू आम्हाला धारण केलंस नाही.
आप परभाव तिथे मोडूनच गेलेला असतो स्वधर्म आचरण्यामध्ये. आकाशात अनंत तारे असतात, ते तारे ग्रह नाना प्रकारच्या चंद्रिका चांदण्या या कधीही आकाशाला म्हणत नाहीत की आम्ही तुझे कृतज्ञ आहोत, कारण ते एकरूप होऊन गेलेले असतात. वन ज्या ठिकाणी अनंत फुलं असतात ती फुलं असं कधी म्हणत नाहीत की धन्यवाद रे बाबा. म्हणून माऊली आम्हाला सांगते की सात्विक यज्ञ करावा. भावार्थ त्याचा असा आहे की आपपरभाव टाकावा आणि आपलं सगळं कर्म जे आहे ते लोककल्याणासाठी वेचावं, हा त्याच्या मागचा भावार्थ झाला. आणि म्हणून माऊलींनी आम्हाला एक सुंदर सूत्र सांगितलेलं आहे. प्रत्येक मानवानं कसं वागावं, कसं आचरावं त्याचं ते सूत्र आहे. माऊली असं म्हणते, त्यागमय यज्ञ, त्यागमय तप, त्यागमय दान, त्यागमय आहार, असं सगळं प्रत्येकानं आचरावं. त्यातून लोककल्याणाची भावना जागते आणि लोककल्याणानं हा सगळा समाज, हे सगळं राष्ट्र आणि मानवजात तृप्त होऊन जाते. पण हे करण्यासाठी अगोदर दैवी संपत्तीलाच धारण करावं लागतं आणि स्वकर्म आचरावं लागतं. का? संतांनी आम्हाला सुंदर मार्ग घालून दिलाय. स्वतः दैवी संपत्ती धारण करतात, मग जगाला सांगतात दैवी संपत्ती धारण करा रे. हे सर्वार्थाने खरं आहे. तुकोबांनी नाही सांगितलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. पहा बरं किती गोड सांगितलेलं आहे. माऊली तेच सांगते, संत सगळे एकमुखानच बोलतात. ही तर सगळ्या संतांची गंमत आहे. बाहेर वर्तन वेगळं, आतला सगळ्या संतांचा गाभा एकच. पहा काय सांगितले. आ आ आ बोले तैसा चाले, बोले तैसा चाले, त्याची वंदीन पाऊले, त्याची वंदीन पाऊले, त्याची वंदीन पाऊले. त्याचा होईन किंकर, हा त्याचा होईन किंकर. जोडोनिया दोन्ही कर, जोडोनिया दोन्ही कर, जोडोनिया दोन्ही कर, बोले तैसा चाले.
बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, त्याची वंदीन पाऊले, त्याची वंदीन पाऊले, वंदीन पाऊले, वंदीन पाऊले. आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. आदिनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.